भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान केल्याबद्दल सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चातर्फे जाहीर निषेध करण्यात आला.
परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाची प्रतिकृती एका समाजकंटक इस्मानं जागेवरून काढून तिचा अवमान केला. दरम्यान भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निषेधाचं पत्र देण्यात आलं. संबंधित कृती करणाऱ्या समाजकंटकावर योग्य ती कारवाई करून त्याला शासन करण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रसंगी भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष मारेप्पा कंपल्ली, बाबुराव संगेपांग, महेश बनसोडे, प्रवीण कांबळे, अनंत गोडलोलू, बाबा करगुळे, भीमराव आसादे, अजित गादेकर, गौतम कसबे, राजू सुर्वे यांची उपस्थिती होती.
मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष मारेप्पा कंपले आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येते की परभणी येथील संविधानाची प्रतिकृती जागेवर हलवल्याबद्दल एका समाजकंटकाने सर्व भारतीयांचे मन दुखवले. संविधान एक पवित्र ग्रंथ आहे, सर्व भारतीयाच्या मनात ठासून भरलेला आहे. त्या ग्रंथाचा अपमान म्हणजे सर्व भारतीयांचा अपमान आहे. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी व भारतीय अनुसूचित जाती जमाती मोर्चाच्या वतीने निषेध नोंदवण्यासाठी कलेक्टर यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्या समाजकंटकावर कठोरमध्ये कठोर असली कारवाई होण्यात यावी अशी विनंती केलेली आहे.
आज काल गेल्या परभणी जे शहरात जे संविधानाचा अपमान झाला आहे त्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले की यावेळेस सर्व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या काळात जर असंच अपमान होत असेल तर कदापि युवक म्हणून आम्ही कधी सहन करणार नाही. आणि घटनेबद्दल अपमान म्हणजे या सर्व समाजाचा भारतीयाचा अपमान आहे असं समजून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो. जय हिंद, जय हिंद.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व अनुसूचित जाती मोर्चा यांच्या वतीने परभणी येथे घडलेल्या संविधानाच्या प्रस्ताविकेबद्दल जो अवमान त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज सोलापूर जिल्हा अधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं व या घटनेचा तीव्र निषेध आम्ही या ठिकाणी करतो. भारतीय राज्यघटना ही या देशामध्ये सर्वांना प्रिय अशी घटना आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी म्हणतात की या देशामध्ये गीता, बायबल, कुराणपेक्षा जर सर्वोच्च कुठला ग्रंथ असेल तर तो भारतीय राज्यघटना आहे. अशा राज्यघटनेचा परभणी येथे त्याच्या प्रस्ताविकेचं या ठिकाणी अवमान करण्यात आला. त्या घटनेचा भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर या ठिकाणी तीव्र निषेध करत आहे. अशा घटना वारंवार घडू नयेत. जर अशा या घटना घडल्या तर भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन उभं करेल व भारतीय राज्यघटनेचा अपमान कधी भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही. आज आम्ही या ठिकाणी ठासून सांगतो.